नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आज दिवस आहे गुरुवार आणि पितृपक्ष पंधरवाड्याला सुरुवात झाली आहे कालपासनं. तर मला मंगल कलशावरचा नारळ बदलवायचा होता, परंतु आता आजचं द्वितीय श्राद्ध असल्यामुळे मी काही ते आता म्हटलं नवरात्रीतच बदलवेल, त्यामुळे मी काही ते नारळ बदलवलं नाही. आणि छान देवाची पूजा करून घेतली, आंघोळ करून. आणि आता सगळे कामं झाले, सगळा पसारा आवरणं झाला आहे. गणपती डेकोरेशनचे
जे स्टेजवरील सामान काढलं होतं ते पॅक करून ठेवायचं होतं. आणि बघा, अशा प्रकारे माझी पूजा झाली आहे. माझी पूजा फक्त साधी, सरळ आणि सोपी असते. मी खूप काही असं हे करत नाही. त्यानंतर मी शेवयाचा उपमा बनवून घेतला, कारण सकाळी यांना डब्यासाठी भेंडीची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या आणि मुलांना पण तेच दिलं, भेंडीची भाजी आणि पोळ्या. मग थोड्याच पोळ्या शिल्लक होत्या, त्यामुळे मग आता काय स्वयंपाक बनवायचा म्हटलं, म्हणून मग शेवयाचा उपमा बनवून घेतला. नंतर मी आणि सासूबाईंनी जेवण करून घेतलं. दीपकने स्टेजवरील पूर्ण सामान काढलं, पण ते सगळं एकाच थैल्यात त्याने भरून ठेवलं होतं, त्यामुळे ते वेगवेगळे करून भरायचं होतं. तर मी मग उपमा खाल्ल्यानंतर ते सगळं सामान अलग अलग केलं. लाल फुलं अलग, पांढरे फुलं अलग आणि तोरण अलग, सगळं अलग अलग करून मग ते प्लॅस्टिकच्या पन्न्यामध्ये भरून ठेवलं ते, कारण पुढच्या वेळेस आपल्याला शोधायची ते गरज नाही. एका वेळेस थैला काढला की पूर्ण अलग अलग ते सामान आपल्याला मिळतील. अशा तऱ्हेने ते मग सगळं सामान भरून छान पिशव्यामध्ये बांधून ठेवलं.
It's me, it's me, it's real me. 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 It's me, it's
हे जे लाल कलरचे फुलं दिसत आहे ना, हे ज्या दिवशी आम्ही दुकानात घ्यायसाठी गेलो होतो ना, त्या दिवशी तो माल संपला होता आणि इतके लोकांनी ते घेऊन घेतले होते आणि थोडेच राहिले होते. परंतु माझे मुलं निव्वळ फोनवर बोलतच राहिले का का घेऊ, कारण त्यांची ताई यायची होती, तिला विचारत होते कोणते घेऊ कोणते घेऊ करत, आणि लोकांनी सगळे ते फुलं घेऊन ठेवले आणि मला फक्त दीड डझन ते फुलं मिळाले लालवाले. अशा प्रकारे पूर्ण सामान पन्न्यामध्ये बांधून घेतलं, छान ते प्लॅस्टिकच्या चुंगडीमध्ये भरून ठेवलं, काही थैल्यामध्ये ठेवलं आणि त्यानंतर मग फक्त पडदे धुवायचे राहिले होते स्टेजचे, तर ते निरमा वॉशिंग पावडरमध्ये भिजत घातले आणि त्यानंतर ते धुवून टाकले आणि छान उन्हामध्ये वाळायला टाकले, कारण खूप छान ऊन निघालं होतं. आणि नंतर मला दुकानामध्ये जायचं होतं.
दुकानातून आल्यानंतर हे सगळं सामान छान कपाटामध्ये ठेवून दिलं आणि त्यानंतर मग आमच्या घराशेजारील काकूने त्यांच्या शेतामध्ये लागलेले वारकू नावाचे हे एक फळ आणून दिले. ते डांगूर डांगरासारखेच असते, त्याच्या बिया पण सेम तशाच असतात. तुम्ही हे फळ पाहिलं आहे का, कधी खाल्लं आहे का, हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशा तऱ्हेने आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांना बाय बाय आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know it's time for the meaning. Now we show.